श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धन देणारे यंत्र, धनदायक यंत्र, स्वामी मंत्राने यंत्राचे पूजन कसे करावे, केव्हा करावे, त्यांना सिद्ध कसं करावं, आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माणसाच्या जीवनामध्ये कोणत्या न कोणत्या समस्या असतातच असतात. जर आपल्याला पैशांची चणचण असेल तर आणि कामात मन नसेल लागत, चिडचिड होतीये, मन नकारात्मकता उत्पन्न होतीये मनामध्ये आणि कुठे जाऊ, काय करू, कुठून पैसा आणू, उधार घेऊ की उधार घेतल्यावर मी चुकवू शकत की नाही, कितीक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. स्वामी नेहमी म्हणतात की तू सकारात्मक आणि चांगले विचार करशील तर तुझी नकारात्मकता दूर होईल आणि पुढे वाढायला मार्ग तू स्वतः निवडशील. हे स्वामी सतत म्हणतात. माझ्याकडे काहीच नाही हा विचार कधी पण मनामध्ये आणायचा नाही, कारण की आपण जसं विचार आणतो तसं आपलं जीवन पुढे वाढतं. म्हणून स्वामींचं म्हणणं आहे, स्वामींचा संदेश आहे की कधी सुद्धा नकारात्मक विचार मनामध्ये नका येऊ देऊ. स्वामी स्वतः म्हणतात आहे की मी तुझ्या जवळ आहे, तुझ्या अंतरात्मामध्ये आहे, मी तुला कधी पण हरू देणार नाहीये, तुला कधी पण एकटं सोडणार नाहीये. तुझ्या मनामध्ये जो त्रास आहे, जी पण झुंज आहे ती मला माहीत आहे, मी तुला मार्ग दाखवीन आहे, तू कोणत्याही प्रकारचा विचार करू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. हे स्वतः श्री स्वामी समर्थ आपल्याला सांगत आहे. जेव्हा श्री स्वामी आपले गुरु आहे, त्यांचं जे संदेश आहे ते आपल्याला माहीत आहे, ते आपल्या पाठीशी आहे, आपल्याला विश्वास आहे, मग कशाला नकारात्मक विचार करायचा. स्वामी मंत्राने धनदायक यंत्राची पूजा कशी करावी? कारण की मनुष्य काही ना काही उपाय करतो, काही ना काही पूजापाठ करतो, सगळं काही करून मनुष्य हे विचार करतो की माझ्या समस्याची मुक्ती मिळेल. तर आज आपण पाहू की या यंत्राची पूजा आपण कशी करायची आणि छोटे छोटे जे उपाय अजून आहे त्यांना आपण कसं करायचं जेणे की आपल्याला फलश्रुती मिळेल. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मला मराठी येत नाही, काही चुकल्यास मला क्षमा पण कराले. मी यंत्राचा फोटो दिलेला आहे. या यंत्राला तांब्याच्या जाड पत्रावर कोरून सिद्ध करायचे आहे. षोडशोपचार पूजा तर करायची आहे, पण त्याच्या पहिले गंगाजलनी यंत्राला धुवायचं आहे आणि एक माळ ओम श्रीचा जप करायचा आहे. जर आपल्याकडे वेळ असेल तर 21 माळ जप करून आपण यंत्राला सिद्ध करा. जर यंत्र सिद्ध नाही केलं तर त्याची पूजा आपल्याला फलदायक नाही होणार आणि कोणत्याही प्रकारचं फळ मिळणार नाही. विशेष प्रकारे आपल्याला लक्षात द्यायचं आहे की ही पूजा आपल्याला केव्हा करायची आहे. ही यंत्राची पूजा आपल्याला अमावस्या किंवा पौर्णिमाला करायची आहे.
आणि यंत्राची पूजा देवघराच्या बाहेर ठेवून आपल्याला करायची आहे. आणि ही पूजा केव्हा करायची? जेव्हा खूप जास्त आपल्याला धनाची समस्या असेल तर ही पूजा करायची आहे. आणि स्वामी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि 108 वेळा म्हणून एक माळ आपण जप करू शकता, यानी की लवकर आपल्याला फलश्रुती मिळेल. यंत्राची पूजा हळद, कुंकू, धूप, तुपाचा दिवा, अगरबत्ती आणि मिश्र फुलं वाहून करायची आहे. प्रार्थना करायची आहे, हे स्वामी राया, मी ही पूजा करून राहिलोय, या यंत्राची पूजा मी तुझ्या मंत्राने करून राहिलोय, तू नक्की माझ्या समस्याला दूर करून मला तू मार्ग दाखवशील आणि त्या मार्गावर चालून मी कर्म करून आपली जी पण समस्या आहे त्याला मी तुझ्या चरणी ठेवून राहिलोय, तुला मी सांगून राहिलोय, तर तू नक्कीच माझी ती समस्या दूर करशील. हे आपल्याला मनोभावे सांगायचं आहे त्यांना की मला माहिती की समस्या माझी दूर होणार आहे आणि तू मला या समस्यापासून सोडवणार सुद्धा आहे. हे यंत्र खूप जास्त प्रभावी आहे. आपल्याला सर्व पैशांच्या समस्या असतील, वाढते कर्ज असतील, धन न टिकणे असतील, पैशांची काही गळती असेल, वारेमाप खर्च असेल, पैशांची आवक वाढवणे, अशा सगळ्यामधून आपल्याला स्वतः श्री स्वामी सोडवतील. तर नक्कीच हा धनदायक यंत्राची आपण पूजा करा आणि जी पण समस्या आहे त्यांनी मुक्त व्हा. स्वामींकडनं या फळची फलश्रुती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, या पूजाची फलश्रुती मिळणार आहे, नक्कीच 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 मिळणार आहे. पण एक गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण काही उपाय केले, दुसरे उपाय करू, हे उपाय करू, काही उपाय केले तर आपल्याला आपल्या गुरु श्री स्वामी समर्थ यांना सांगून करायचे असतात, तेव्हाच ते प्रतिफळ आपल्याला लवकर मिळतं आणि समस्यामुक्त आपण लवकर होतो. जर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आहे तर त्याची पूजा आपल्याला रोज करायची आहे. श्रीयंत्राची पूजा दर शुक्रवारी 108 महालक्ष्मीचे नाव घेऊन कुमकुम अर्चन केले आणि ते कुंकू बाहेर जाताना रोज डोक्यावर लावून निघालं तर ते आपलं कार्य पूर्ण होतं आणि आपल्याला धनलाभ पण होतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी आपल्यावर सांगू इच्छुक होते, म्हणून मी आज हा उपाय पण आपल्याला सांगितला आहे. श्री सूक्त पाठचा यंत्रासमोर रोज 12 वेळा पठण करावे आणि आई लक्ष्मीला आपली जी पण समस्या आहे त्याची प्रार्थना करावी. श्री यंत्राची पूजा श्री महालक्ष्मी नमः, श्री रीम क्लीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः, श्रीम रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या तिन्हीपैकी कोणताही एक मंत्र आपण करू शकतो आणि एक माळ आपल्याला जपायची आहे, निश्चित फायदा होईल. जन्म कुंडलीमध्ये काही दोष असतील तर ते सुद्धा या यंत्राच्या पूजेने दूर होऊन जातील. काही शुभ कार्य करायला जात असेल तर हा मंत्र म्हणून जावे, ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. नक्कीच तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुमचं कार्य सिद्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा उपाय आपण नक्की करून पहा, आपल्याला लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.